रामकृष्ण हरी मंडळी, मी संदीप दातखे Rajyog Newsमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. आपल्याला माहिती आहे सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका समोर आल्यात, परंतु आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांचा जो काय झंझावात दौरा आता संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये सुरू झाला आहे. खरं गेलं बघायला गेलं तर आढळा धरणावरील जे धरण आहे त्याचं आज जलपूजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर विविध कामं जे काही अकोल्या तालुक्यातील त्यांनी जो निधी दिला आहे त्या प्रमाणामध्ये जिथे जातील त्या ठिकाणी निधी देण्याचं काम करतात. आज आ, देवठाणमध्ये सुद्धा विविध कामांचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि आढळा धरणावर आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित, थोडं जाणून घेऊया. साहेब, परवा अधिवेशनात, परत संध्याकाळी अगस्ती या ठिकाणी, परत काल अधिवेशनात आणि आज तुम्ही साहेब हा झंझावात सुरू आहे तालुक्यामध्ये, काय सांगा?
काय झालं की त्या भगवंताचा मी मनापासून आभारी, त्यानं मला एवढी ऊर्जा दिली का त्यांनी मग शे काहीतरी विधायक काम करत राहायचं, रिकाम टेकडेपणा मोबाईलवरती रिकामा वेळ घालवायचा किंवा कुठेतरी गप्पा टप्पा ठोकीत बसायचं, तर हा काय माझा धर्म नाही. आणि म्हणून काल अधिवेशनाचा दिवस होता, काल अधिवेशन केलं आणि परत शाला मी मायबाप जनतेच्या सेवेत आलो आहे. आणि आज आढळा परिसरातलं हे आढळा धरण खरं तर त्या खताळ पाटलांचं, बीजी खताळ पाटलांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी हे धरण केलं आणि हा भाग सुजलाम सुफलाम केला. खरं तर आढळा खोऱ्यातील प्रत्येक मायबाप जनता त्यांचं ऋणात आहे काय. आणि हे व धरण सातत्यपूर्ण मी जेव्हा आमदार झालो तेव्हापासून सहा वर्ष या धरण भरतंय आणि सगळ्यात पहिलं भरतंय आणि वर्षभर कुठंच कुठंच आढळा खोऱ्यामध्ये इकडं खालच्या भागामध्ये पाण्याचा त्रास होत नाही. तसं वरती सांगवी पाडोशी पण भरलं आहे, तो पण कार्यक्रम भविष्याच्या पुढच्या आठवड्यात कदाचित जलपूजनाचा केला जाईल. आणि मुळा खोऱ्यातलं आंबीतही भरलं आहे आणि पिंपळगाव खांडही भरलं आहे. राहिला भंडारदरा जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के भंडारदरा पण भरला. तर ते अधिवेशनाच्या नंतर ते सगळे कार्यक्रम श्रावण महिन्यामध्ये सुरू होतील कदाचित याची जलपूजनाचे. पण आढळामध्ये ब भूतकाळामध्ये बऱ्याच वेळा पाण्याचा तुटवडा यायचा, तो येत नाही. त्यामुळं आढळा मातेचं मनापासून आभार. आता वरुण राजाचा आभार मानावं की नाही मानावं हा माझ्या पुढं मोठा प्रश्न आहे. कारण एकतर आधीच आगमन झालं मे महिन्यामध्ये पंधरा मेला आणि आमच्या इतका पडला की आमचा शेतकरी राजा तसा अडचणीत आला. रोपं भाताची नाही आहेत, पेरण्या होत नाही आहेत, इकडेही शेतकऱ्यांचं सगळं नुकसान आहे, सोयाबीन पेरायचं आहे, अमकं तमकं. पण तरी शेतकरी राजा असा एक हे आहे की परमेश्वरानं त्याला वरदान दिलं आहे. आहे त्या परिस्थितीत झगडायचं, आहे त्या परिस्थितीत पुढं चालायचं. आता पंढरपुराची वारी झाली, ही सगळी मंडळी पंढरपुराला जाऊन आले, दर्शन घेऊन आले आणि आज मस्त आज टाळाच्या गजरामध्ये, सनईच्या आवाजामध्ये सगळं इथं स्वागत आणि हा कार्यक्रम संपन्न पडला आहे. आढळा धरण भरल्याचं आणि अकोले तालुक्यातली सगळीच धरणं भरताय त्याचा मनस्वी आनंद आहे. त्यामुळं फक्त निसर्ग राजाला एकच सांगतो की हे पांडुरंगा, ह्या शेतकऱ्यावरती, ह्या मायबाप जनतेवरती दुःख येऊ देऊ नको. त्यांना जे चांगलं पाहिजे ते दे त्याच्या वाट्याला. कारण शेवटी जनता सुखी तर लोकप्रतिनिधी सुखी, जनता दुःखी तर तेच दुःख माझं आहे. त्यामुळं ह्या निमित्तानं परमेश्वराला मी साकडं घालतो.
दरवर्षी मार्च, एप्रिल, मे, जून हा जो महिना असतो हा खरं तर लोकप्रतिनिधींना एक काटकसरीचा असतो, पाण्याचे आंदोलन असतात, पण आढळा, प्रवरा आणि मुळा या विभागात कुठंच आंदोलन पाहायला नाही मिळालं. साहेब काय सांगताय?
गेले पाच सहा वर्ष जवळजवळ सगळी आंदोलनं थांबलेली आहेत. जे काही प्रश्न आहेत ते राज्याच्या लेवलचे, केंद्राच्या लेवलचे, तर त्यांच्यावरती थोडीफार आंदोलनं होणार आणि ते होणं पण स्वाभाविक आहे. पण तालुका म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून चोवीस तास जनते, सतत जनतेमध्ये आणि सगळ्यांना, म्हणजे ही मायबाप जनता हेच माझं कुटुंब आहे, ही माझ्या घरातली आहेत सगळे, आणि त्याची सेवा करतोय आणि आंदोलन करतेही मला समजून घेते त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद. की वि पहिलं काय व्हायचं का प्रश्नच प्रश्न होते, त्यामुळं आंदोलनच आंदोलन उभं राहायचं. पण आज आंदोलनकर्त्यांना आहे, बाकी जे माझे विरोधक आहेत त्यांनाही जाणवतंय की अरे हा सातत्यानं लढतोय प्रश्नासाठी. काही तर विरोधकांनी मला प्रश्न सांगितले की साहेब हा प्रश्न तिथं अधिवेशनात उचला अकोले तालुक्यातून, ज्यांनी माझ्या विरोधात दोन हजार चोवीसला काम केलं असेल, तरी त्यांचे प्रश्न मी उचलले आणि त्यांनी मला फोन करून धन्यवाद पण मानलं की साहेब तुमचे सगळे आम्ही ज्या काही लक्षवेधी असतील, तुमच्या सभागृहात तुमची मांडणी असेल, शेतकऱ्यांबाबत तुम्ही दोनशे त्र्याण्णव बोल, हे सगळं आम्ही ऐकतोय आणि आम्हाला भावतंय. म्हणजे जर विरोधकांची प्रतिक्रिया आहे तर आपले जे आहेत हितचिंतक ते तर बरोबरच आहे.
खरं तर लोक विधानसभेला देवठाण गटातून खरं तर आपल्याला कौल पाहायला मिळाला आणि ज्यावेळेस तुमचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं, असंख्य जनता, शेकडो जनता या ठिकाणी स्वागताला उभी होती. म्हणजे काय सांगाल, म्हणजे हा देवठाण गट हा तुमच्यासाठी एक निर्णयात्मक ठरला असं सांगाल?
निश्चितपणानं ह्या देवठाण गटानं माझ्या पारड्यात जी मतं टाकली ना, तर लगेच ते पारडं माझं असं खाली गेलं, आलं का लक्षात? आणि सगळी भर देवठाण गटानं टाकली. मग बाकीच्या गटात आहेच, कोतुळ गट आहे, तसं तुमचा धामणगाव आवारी गट चांगला आहे, अकोले शहरानं पण एक धमाल केली आणि पठार जो संगमनेरचा त्यांनी पण धमाल केली. असं काय नाही, सातेवाडी गटही बरा राहिला. समशेरपूर गटात थोडेसे कमी मतं होती, तर तिथली लोकं सांगताय की आमची चूक झाली, आम्ही आशांना मतदान केलं की ते आमच्या सुखदुःखातही येत नाही आणि आमच्याकडे पाहायलाही येत नाही. आता त्यांनी आमची पैशात किंमत केली, आमच्या पोरांना दारू पाजली, आमचं म्हणजे कुटुंब बिघडवून टाकली, नवीन पोरं वाया गेले, तर आम्हाला ते जाणवतंय. महिला मंडळींचा तर तळतळाटच आहे यांना. त्यामुळं लोक सांगताय की झालेली चूक आता आमच्याकडनं परत आम्ही विरोधात तुमच्या मतदान केलं ते आमची चूक होती आणि लोकशाही ते चालू राहतं. फक्त एकच आहे की लोकांना विनंती आहे की आपली गावं निर्व्यसनी करा आणि या चांगल्याच्या मागं मी जर तुम्हाला
हा राजकारणाचा दिवस नाही, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि प्रत्येक पक्ष आज महायुती जरी केंद्रात आहे, राज्यामध्ये आहे, परंतु प्रत्येक पक्ष म्हणतो की आज आम्ही स्वबळावर सुद्धा लढण्यास तयार आहेत. उद्या ही वेळ आली तर कुठेतरी आपले कार्यकर्ते, सर्वसाधारण कार्यकर्ते आहेत, आपल्याकडे राजकीय पुढारी कोणी नाही आणि राजकीय पुढाऱ्यांना कधी तुम्ही वरच असंच केला नाही. इथून मागचे जे बघायला आलो राजकारण, त्याच्यामध्ये राजकीय पुढारी तुम्हाला गावागावातून दिसत होते, पण एक तरुण कार्यकर्ते आता तुमच्या पाठीमागे उभे राहिले, या निमित्ताने काय आव्हान करा?
एकच आहे, जे राज्यातून ज्या काही ठरणार आहे महायुतीमध्ये लढायचं ते पाळण्याचा प्रयत्न शंभर टक्के माझ्याकडनं केला जाणार आहे. जर विरोधकाकडनं म्हणजे ब विरोधकांकडनं म्हणण्यापेक्षा महायुतीतल्याच काही घटकांना वाटलंच बाबा की नाही याच्याबरोबर जायचं, तर तो त्यांचा प्रश्न राहिला. शेवटी मी एकत्र नि निवडणुका लढवण्यासाठी तयार आहे आणि त्यांनी पण तसा विचार करावा. नंतर शेवटी काही झालं तरी मी सत्ताधारी आमदार आहे, सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, म्हणजे माझे कार्यकर्ते सामान्य पण दुबळे नाही आहेत. माझे कार्यकर्ते सामान्य पण दुबळे नाही आहेत आणि निष्ठेनं लढणारे चिवट आहेत. जो छत्रपती शिवरायांनी सामान्य शेतकऱ्यांच्या पोरांना एकत्र घेऊन त्यावेळेला मोगलांच्या विरोधात उठाव केला, आपल्याला सुराज्य निर्माण करून दिलं, तीच परिस्थिती आहे माझ्याकडं. सामान्य पोर आहेत पण गर्भगळीत नाही आहेत किंवा लाचार नाही आहेत, जे काय ते निष्ठेने आहेत. आता माझ्या एका कार्यकर्त्याला नुसता तो थोडंसं काहीतरी वाटलं की आता तो काय दूर जातो का काय, लगेच विरोधक भेटायला, फक्त तू आमच्याकडे ये, फक्त व्हॉट्सॲपवरती ये. त्याने सांगितलं राहिलं तर किरण लहामटे बरोबरच. म्हणजे ही सगळी चांगली परिस्थिती. त्यामुळं कार्यकर्ते जे आहेत ते काही झालं तरी किरण लहामटेचं नेतृत्व त्यांना मान्य आहे, जनतेला किरण लहामटेचं नेतृत्व. आणि केंद्रात जे सरकार आहे, राज्यात जे सरकार आहे, तेच जिल्हा परिषदेत पंचायत समितीत आलं पाहिजे, ही लोकांची पण इच्छा आहे. कारण शेवटी विकास महत्त्वाचा आहे.
नक्की. खरं तर यातून संदेश मिळतो, आमदार महोदयांचे कार्यकर्ते गरीब असले तरी हे स्वाभिमानी कार्यकर्ते आणि पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका असतील किंवा पंचायत समिती निवडणुका असतील तर त्यांचे सर्वसाधारण कार्यकर्ते हे आमदार महोदयांकडेच पाहून त्या कार्यकर्त्यांना उमेदवारीसुद्धा असणार आहे. जे शासन किंवा सरकारमध्ये किंवा केंद्रामध्ये जो निर्णय होईल त्या पद्धतीने ह्या निवडणुका होतील. परंतु ज्या ज्या ठिकाणी आमदार महोदयांचे कार्यकर्ते असणारे ते जरी परिस्थितीने जरी गरीब असले तर तालुक्यामध्ये जो काही विकास कामांचा झंझावत दौरा सुरू आहे, हा विकास कामांचा झंझावत दौरा हे पाहून खरं तर त्या कार्यकर्त्यांना सुद्धा जनता बळ दिल्याशिवाय राहणार नाही असं स्पष्टपणे खरं तर डॉक्टर किरण लहामटे साहेबांकडून या ठिकाणी सुचवण्यात आलं. आणि विशेष म्हणजे आजच्या या पाणीपूजनासाठी या गटाचे भार भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य गटनेते आता गटनेते जालिंदर वाकचौरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर इथून पाठीमागं पंचवार्षिकला ज्यांचे शिवसेनेचे सुद्धा पदाधिकारी आहे, म्हणजे महायुतीचे जे काही कार्यकर्ते घटक पक्षाचे आहे ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित होताना आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर इथून मागे जे जिल्हा परिषद सदस्य म्हणून राहिलेले परबतअण्णा नाईकवाडी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणजे याच गटामध्ये ही जी काही ताकद आहे ही निश्चित या सर्वांच्या ताकदीनं हा गट पुन्हा एकदा आमदार महोदयांच्या ताब्यामध्ये येईल असं त्यांच्याकडून सुचवण्यात येत आहे. आणि ही कार्यकर्ते जरी असली तर या ठिकाणी शेळके अण्णा या ठिकाणी उपस्थित आहे. विविध कार्यक्रमांचे आज उद्घाटन झाले, मोठा निधी मिळाला आणि विशेष आमदार महोदयांनी एक सूचित केलं की ह्या गटावर कधीच मी कमी निधी देणार नाही. काय सांगा?
नक्कीच आज खूप मनुष्य आनंद होतोय की आज आमदार साहेबांच्या हस्ते विविध कामाचं भूमिपूजन झालं. इथून मागे असं भूमिपूजन कधी एकाच वेळेस एका दिवशी झालं नाही आणि आमच्या आढळा खोऱ्यातील सर्वच कार्यकर्त्यांना मनस्वी खूप आनंद झालेला आहे.
नक्की या ठिकाणी परबत अण्णा नायकवाडी सुद्धा या ठिकाणी उपस्थित. सध्या मी त्याला हा जो काही वातावरण एक प्रसिद्ध वातावरण सुरू झालं या गटामध्ये नेतृत्व होतात, काय सांगा?
आम्ही गेली वीस पंचवीस वर्ष नेतृत्व केलं आणि राष्ट्रवादीबरोबर हा गट बळकट ठेवला. दरम्यानच्या काळात युवक म्हणून एक आमदार आपल्याला लाभले आणि उत्तम प्रकारचं काम पाहून लोकही प्रभावित झाले. माझी खात्री आहे का कोणत्याही परिस्थितीत काही केलं तर जे डॉक्टर लहामटे ठरवतील तोच उमेदवार इथं विजयी होईल, याच्यात शंका नाही.
आमदार महोदयाने एक सूचना केलेली की किंवा अस्पष्ट सांगितलंय, माझा कार्यकर्ता जरी गरीब असला पण तो दुबळा नाही आहे. सर्वसाधारण कार्यकर्त्यांना कदाचित उद्या या ठिकाणी संधी मिळू शकते, काय सांगाल?
शंभर टक्के ते व्यवस्थित बोललेले.
नक्की या ठिकाणी जिल्हा परिषदेचे गटनेते अथवा आपण बघितलंय का जे विधानसभेची निवडणूक सुरू झाली प्रथमतःच राजयोगनी ज्यावेळेस जालिंदर वाकचौरे यांची मुलाखत घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं या विधानसभेचं हे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांनाच असणार आणि शेवटपर्यंत त्यांनी शब्द लावून धरला, तिकीट त्यांना मिळालं आणि ते शेवटपर्यंत त्यासोबत आहे. आज खरं सुरुवात झाली आहे जिल्हा परिषद निवडणुका बिगुल वाजलेला आपल्याला पाहताना गेल्या दोन महिन्यामध्ये निवडणूक आहे, आज आमदार महोदयांसोबत आपण आहे, काय सांगाल?
खरं तर आजच्या ह्या जलपूजनाच्या औचित्याच्या निमित्तानं आमच्या ह्या आढळा विभागाला आमची जी काही जीवनदायी आहे आणि आम्हाला जे वरदान लाभलेलं आहे अशा आढळा धरणाचं जलपूजन ज्यांच्या करकमलानं झालं असे तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब या जलपूजनाला आले.
खरं तर अजून जिल्हा परिषदेला निवडणुका, प्रभाग रचना व्हायचं आहे, आरक्षण व्हायचं आहे. हे जरी काही असलं, आरक्षण काही येऊ, प्रभाग रचना कशाही होऊ, परंतु मी तुम्हाला खात्रीशीर या ठिकाणी सांगतो का या तालुक्यात पुन्हा एकदा महायुतीचेच जिल्हा परिषद सदस्य निवडून येतील आणि महायुतीच्याच ताब्यात पंचायत समिती निश्चित येईल.
केंद्रात किंवा राज्यात जरी महायुती वरतून असली परंतु स्थानिक स्वराज्य संस्था हे निवडणुका ते कार्यकर्ते असतात, त्यांना पण संधी अपेक्षित असते. अशा जर वेळी आल्या तर आपण कोणाबरोबर आहात?
नाही, मुळात ह्या निवडणुकाच कार्यकर्त्यांच्या आहे. आता डॉक्टर किरण लहामटे थोडेच उभे राहणार आहे, या कार्यकर्त्यांच्याच निवडणूक आहे आणि मुळात या निवडणुकीचा परफॉर्मन्स आमदार साहेबांना या तालुक्याचा द्यायचा आहे आणि कोणत्याही परिस्थितीत या सहा जिल्हा परिषद गट किंबहुना सात जिल्हा परिषद गट विधानसभा मतदारसंघात आणि चौदा पंचायत समिती गण या पूर्णच्या पूर्ण बहुमतात डॉक्टर किरण लहामटेंच्या नेतृत्वाखाली निवडून येतील.
नक्की, म्हणजे जालिंदर वाकचौरे हे भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि महायुतीच्या दरम्यान कुठंतरी ह्या पंचवार्षिक जरी निवडणुका असल्या पण जिल्हा परिषद निवडणुका ह्या जे राज्यामध्ये जो नियम ठरेल त्याप्रमाणेच ह्या निवडणुका होतील आणि सहाच्या सहा गटामध्ये आणि गणांमध्ये सुद्धा आमदार डॉक्टर किरण लहामटेंचंच झंझावत या ठिकाणी पाहायला मिळेल असं जालिंदर वाकचौरे यांच्याकडून सूचना करण्यात आलं आहे. मी प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, अकोले.